नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अपघातातील मृत्यूदर कमी करण्यासाठी असलोद येथे विना हेल्मेट दुचाकीस्वारांना मोफत हेल्मेट वाटप. शहादा. रस्ते अपघातांमधील मृत्यूदर कमी करण्याच्या उद्देशाने नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार व शहादा पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत आज शहादा तालुक्यातील असलोद येथील पोलीस दूरक्षेत्रासमोर विना हेल्मेट दुचाकी चालविणाऱ्या वाहन चालकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ यांच्या हस्ते मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश दुचाकी स्वारांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करणे तसेच अपघातातील मृत्यूचे प्रमाण कमी करणे हा आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ यांनी विना हेल्मेट वाहन चालविण्याचे धोके सांगून हेल्मेट वापरण्याचे महत्त्व स्पष्ट केले. हेल्मेट न वापरल्यामुळे अपघातात गंभीर दुखापत व मृत्यूचे प्रमाण वाढते. त्यामुळे अपघात मृत्यूदर कमी करण्याच्या दृष्टीने ही मोहीम राबविण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच मंदाना असलोद परिसरात वाहतूक तपासणी दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ यांच्या उपस्थितीत police Naik Dhananjay Pawar, police constable Anil Pawara यांनी दुचाकीस्वारांची वाहन कागदपत्रे, वाहन चालक परवाने तपासले. यामुळे नियमितपणे हेल्मेट वापरण्याचे आश्वासन दुचाकी स्वारांनी दिले. यावेळी शहादा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी सानप, असलोद पोलीस ठाण्याचे police head constable Sahebrao Khandekar, police Naik Dhananjay Pawar, police constable Anil Pawara यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. लोकसेतू मराठी न्यूज प्रतिनिधी लाला चव्हाण, वडाळी.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.